नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची शेंग बटाटा टाकून मस्त अशी झणझणीत सुकी भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओल्या काजूची सुकी भाजी बनवण्यासाठी मी असे हे अख्खे ओले काजू घेतलेले आहेत.
शेंग बटाट्यातली ओल्या काजूची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी ओले काजू घेतले ते आणि ते गरम पाण्यात टाकून घेतलेले आहेत. अख्खे काजू आहेत, ते मशीनवर सोललेले काजू असतात. हे बघा, आता याची सालं काढून घेणार आहे मी. आणि इकडे शेंगा घेतल्या आहेत शेवग्याच्या आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. आणि भाजीसाठी मी 2 मोठे कांदे घेतले आहेत बारीक चिरून, एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे एक छोटी वाटी किसून, भाजीला लागणार आहे वरून टाकण्यासाठी. आणि मसाल्यामध्ये मी 1 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे, लाल तिखट 1 चमचा घेतला आहे, पाव चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे 1 चमचा. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट लागणार आहे, चवीपुरतं मीठ आणि भाजीसाठी तेल. भाजी बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण आता 4 ते 5 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला देऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण कढीपत्ता टाकू, त्यासोबतच कांदा टाकून घेऊ कापून घेतलेला. कांदा तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा हलकासा नरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. त्यासोबत आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. तेलामध्ये व्यवस्थित भाजली जाईल ती. टोमॅटो हलकासा नरम झाल्यावर आता आपण हे मसाले घेतले आहेत ते पण टाकू आणि परतून घेऊ. मसाल्यांना पण तेल सुटायला द्यायचं आहे. मसाल्यांना पण तेल सुटलेलं आहे. आता आपण हे बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्यात त्या टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. बघा, व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित शेंग आणि बटाटा शिजायला द्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, हलकंसं उघडं ठेवूया आणि आपण शिजवून घेऊ. शेंग बटाटा शिजेपर्यंत थोडासा आता आपण हे काजूची सालं काढून घेऊयात. बघा, गरम पाण्यात टाकल्यामुळे त्याची सालं येतात पटकन.
काजूची वरची सालं काढून झाल्यावर असे त्याचे 2 भाग करून घ्यायचे. गरम पाण्यात टाकल्यामुळे पटकन असे 2 भाग होतात सालं काढल्यावरती. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व काजूची सालं काढून घेत आहे. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजीला 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. हलकासा बटाटा कच्चा असला की त्याच्यामध्ये आपण आता हे काजूचे गर सोलून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. मिक्स करून याला 2 ते 3 मिनिटं पुन्हा शिजवून घेऊया आपण झाकण ठेवून. बघा, अधून मधून 2 ते 3 मिनिटांनी भाजी ढवळून घ्यायची. पाणी आटत आलंय, भाजी पण शिजलेली आहे. बघा, बटाटा पण शिजलाय व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं घेतलंय, ते असं हाताने थोडं स्मॅश करून घ्यायचंय.
ओलं खोबरं आता हे भाजीमध्ये आपण टाकून घेऊयात.
मिक्स करून घेऊ. भाजीचा कलर किती छान वाटतोय बघा. अशा प्रकारे भाजी पण छान लागते. आता गॅस स्लो करायचा आहे आणि 2 मिनिटं याला मंद आचेवरती झाकण ठेवून व्हायला देऊ. मस्त अशी भाजी बनवून तयार आहे बघा. ओल्या काजूची शेंग बटाटा टाकून वरून टाकू आता कोथिंबीर.
कोथिंबीर टाकल्यावर त्याला मिक्स करून घेऊ. मस्त अशी भाजी बनवून तयार आहे. किती छान कलर आलाय बघा. गॅस करूया बंद.
मस्त अशी शेंग बटाटा टाकून ओल्या काजूची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान होते.
मस्त अशी ओल्या काजूची शेंग बटाटा टाकून भाजी बनवून तयार आहे. किती छान दिसते बघा, कलर पण छान आला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.